मित्रांनो, आज आम्ही आमच्या मॉडेल कॉलेज घनसावंगी परिसरात जी बहरलेली फुललेली वनराई आहे, देशी प्रजातीचे जे हजारो वृक्ष आहेत त्याची पाहणी करण्यासाठी आज ग्रामीण रुग्णालय घनसावंगीचे एक्सरे डिपार्टमेंटचे सन्माननीय सुप्रसिद्ध कवी आदरणीय मोहनजी गोडसे सर आणि समुपदेशक एकता सामाजिक संस्थेचे लहूजी मिसाळ सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
पण ते बंद पडले स्कीम. खूप खूप मोठं. करते नुसतं. आम्ही ते ते दीपक पाटील त्यांना मॅडमला म्हणलो खूप वेळेस, इलेक्शनसाठी घ्या हे सगळं, कशाला आपल्या कॉलेजला येतात. SDM नव्हते का आपल्याकडे? हा, इलेक्शनसाठी का? इलेक्शनसाठी म्हणलो, काय म्हणलो मॅडम इथं कशाला घुसता आमच्यात, पोराचं डिस्टर्ब होतं, सगळं होतं हे सगळं.
कार्यक्रमाधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर खोजे सर या झाडाविषयी त्यांना माहिती देत आहेत.
तर ते नाही घेतलं.
बहरलेली आणि उंच उंच 25-25, 30 फुटापर्यंत गेलेली ही 5 वर्षातली झाडे पाहून आदरणीय गोडसे सरांनी खूप आनंद व्यक्त केला. त्याचबरोबर मिसाळ सरसुद्धा सद्गदित झालेले आहेत. आणि तर आपण पाहू शकता पक्षी, फुलपाखरे, त्यांची कुजबूज, त्यांचा आवाज आणि हजारो देशी प्रजातीची वृक्ष. तर जाणून घेऊयात गोडसे सरांकडून 5 वर्षापूर्वीचा हा परिसर आणि आजचा परिसर या बाबतीत, झाडाबाबतीत. आदरणीय सर.
नमस्कार. निश्चितच सर, खरं तर मी 7-8 वर्ष मला घनसावंगीत झाली. सुरुवातीला मी तुमच्यामुळे मॉडेल कॉलेजला यायचोच, परंतु बऱ्यापैकी उजाड हा परिसर होता आणि गेल्या 5-6 वर्षात खरंच तुमच्या सर्व मॉडेल कॉलेजच्या प्राध्यापकांचं असेल, सगळ्या स्टाफचं खरंच खूप कौतुक आहे की इतकी सुंदर वनराई तुम्ही तयार केली आहे, इतका सुंदर परिसर तुम्ही तयार केला आहे खरंच. आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसरी एक गोष्ट इथं जाणवती ती म्हणजे
तर याला जायला गेट कुठून आहे आतमध्ये?
तिथं समोरून
देशी प्रजातीची जी झाडं आहेत ती झाडं तुम्ही
समोरून इकडून सगळं पॅक आहे का?
हो, बंद आहे सगळं.
इथं अत्यंत चांगल्या प्रकारे जोपासले आहेत खरंच.
आपल्या इकडून कुठपर्यंत जागा आहे? इकडे खाली आहे ना आपलं जागा खाली.
आणि हे सगळं करत असताना तुमचं
विहिरीपर्यंत, या विहीर आपलीच आहे ना?
हो, विहिरीच्या खाली आहे ना.
शाळा, कॉलेज, विद्यार्थी घडवत असताना निसर्गाशी जे नातं आहे तुमचं ते तुम्ही इतकं चांगलं प्रफुल्लित ठेवलंय आणि म्हणूनच कदाचित या झाडांना देखील तुमच्या मायेची ऊब लागली आणि ते आज अशा प्रकारे अत्यंत चांगल्या प्रकारे बहरत आहे.
चल.
खरंच सर, तुम्हा सर्व मॉडेल कॉलेजवासियांचं सर्व या झाडाला मोठे करण्यात तुम्हा सगळ्यांचं जे योगदान आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं खरंच कौतुक आहे. इतकं सुंदर परिसर तुम्ही अगदी म्हणजे फिरताना अगदी खूप असं छान वाटतंय की कुठल्या तरी चांगल्या प्रोफेशनल व्यक्तींनी हे डिझाईन केलं की काय, परंतु तुम्ही तुमची नोकरी सांभाळत मुलांना शिकवत शिकवत या सगळ्या गोष्टी केल्यात, त्याबद्दल खरंच तुमचं खूप कौतुक आहे. आणि सर, ही काळाची गरज आहे. खरंच वृक्ष लागवड ही चळवळ झालीच पाहिजे. या दृष्टिकोनातून जे जे काही लोक काम करतात त्यांच्यासाठी निश्चितच एक प्रेरणेचा स्रोत आहे.
आदरणीय सरजी, धन्यवाद. खरंच आपण खूप सुंदर या ठिकाणी याविषयी प्रतिक्रिया देत आहात. आम्हाला सांगायला आनंद वाटेल की सर, ही जी झाडे आहेत, आपण हे वडाचं असेल, पिंपळाचं असेल, लिंबाचं असेल, सिसम असेल, कारंजी असेल किंवा इतर हे सगळी देशी प्रजातीचे वृक्ष सर, आणि ह्याच्या पाठीमागे जर प्रेरणा कोणाची असेल तर आमचे माजी प्राचार्य डॉक्टर विश्वासरावजी कदम सर माजी प्राचार्य डॉक्टर चंद्रसेनजी कोठावळे सर, सन्माननीय आमचे माजी प्राचार्य म्हणजे आता तिसऱ्यांदा प्राचार्य म्हणून नियुक्त झालेले आमचे मार्गदर्शक डॉक्टर सतीशजी दांडगे सर, या तिघांची प्रेरणा आम्हाला विशेष आहे आणि म्हणून आपला पण या झाडांना हातभार लागलेला आहे. आपण या ठिकाणी ही झाडे आपल्या उपस्थितीमध्ये आपण ह्याचं रोपण केलेलं आहे आणि राष्ट्रीय सेवा योजना विभाग व आमचे सर्व विद्यार्थी स्वयंसेवक मित्रांच्या माध्यमातून व समाजभान टीम असेल, जीवनवृक्ष टीम आहे, या सर्व टीमचंसुद्धा सहकार्य आणि झाडे या टीमनंसुद्धा आम्हाला दिलेली आहेत. आणि आज ती आपण पाहू शकता ही देशी प्रजातीची म्हणजे बिल्ववृक्षसुद्धा या ठिकाणी आहे. आता येसुडी नावाची संस्था आम्हाला परत 1300 झाडे या ठिकाणी देत आहेत. ऑक्सिजन प्लांट करण्याचा आमचा जो प्लान आहे तर तोही सक्सेस होत आहे. येसुडी संस्थेचे आम्ही आभार मानतो की त्यांनी 1300 झाडं आम्हाला मंजूर केलेली आहेत. त्यापैकी या आठवड्यामध्ये आम्ही 1200 बांबूची आणि 100 अशोकाची झाडे व काही वड पिंपळाची झाडे त्याचं रोपण या जुलै महिन्याच्या अंतिम सप्ताहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर विजयजी फुलारी सर आणि येसोडीचे सन्माननीय सर्व पदाधिकाऱ्यांचे शुभ हस्ते कोले सरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर या <clears throat> परिसरातील सर्व पर्यावरणप्रेमीसुद्धा उपस्थित राहतील. आजचा हा याची देही याची डोळा हा नजारा पाहण्यासाठी मिसाळ सरसुद्धा आपल्यामध्ये उपस्थित आहेत. गेल्या 10 वर्षापासून 11 वर्षापासून ते ग्रामीण रुग्णालय घनसावंगी व सामाजिक एकता संस्थेच्या माध्यमातून सामाजिक कार्य व खूप मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी करत आहेत, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आदरणीय सर, कसं वाटतं आमची ही सगळी झाडी, हा आमचा मॉडेल कॉलेजचा परिसर पाहून आपल्या भावना, आपली प्रतिक्रिया आमच्यासाठी मोलाची आहे?
नाही, मॉडेल कॉलेज गेल्या 11 वर्षापासून मी पाहत आहे आणि ते लावलेले जे रोपटे आहेत आज खूप वाढलेलं आहे. आणि जे लोक केरळला जातात, केरळला जाऊन एर्नाकुलममध्ये जे सीन पाहतात ते घनसावंगीमध्ये एक छोटंसं एर्नाकुलम या मॉडेल कॉलेजच्या सर्व स्टाफने या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी येऊन तुम्ही पाहू शकता की किती छान असा नजारा आहे या ठिकाणी, मन असं बहरून जातं.
धन्यवाद आदरणीय सरजी, आपली प्रतिक्रिया आणि निश्चितपणे आम्ही हे जे काही करू शकलो या पाठीमागे आमचे सर्व मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर विश्वासरावजी कदम सर, आदरणीय डॉक्टर सतीशजी दांडगे सर आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी, सर्व विद्यार्थी मित्र यांच्या कष्टातून आम्ही हे उभं करू शकलो. ही सुरुवात आहे. घनसावंगी तालुक्यामध्ये सुद्धा आपण पाहू शकता की सध्या जीवनवृक्ष टीम खूप महत्त्वाचं प्रकृती पर्यावरण रक्षणाचं काम करत आहे. आम्हीही त्या आदर्श टीमचे सदस्य आहोत. आदरणीय गोडसे सर, थोडंसं जीवनवृक्ष टीमच्या बाबतीत आपण या ठिकाणी थोडंसं बोलावं.
खरं तर सर, जीवनवृक्ष टीम जी आहे तिचं जे काम आहे ते काही अगदी मोजक्या ओळीत किंवा मोजक्या मिनिटामध्ये मांडण्याचं काही काम नाही आहे. खरं तर खूप मोठ्या प्रमाणात भरीव काम त्यांनी फक्त वृक्ष लागवडीच्याच बाबतीत नाही तर पाटबंधारे म्हणजे हे जे पाणी संचय प्रकल्प असतील याच्या बाबतीत, खोलीकरणाच्या बाबतीत असेल, पाणी अडवण्याच्या आणि पाणी जिरवण्याच्या बाबतीत असतील, यासाठी सुद्धा त्यांनी खूप चांगले प्रयत्न केलेले आहे. आणि एक संघटन जे आहे सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचं जे संघटन आहे ते जे संघटन आहे त्यामध्ये अगदी तुम्हाला 70 वर्षाच्या म्हाताऱ्या व्यक्तीपासून ते अगदी 20-25 वर्षातल्या
हां सर.
तुम्हाला ते सगळं देऊन टाकणार.
तरुणापर्यंत सगळ्या लोकांचा भरणा त्यामध्ये आहे.
मग त्यांना फक्त जागा द्यायची, पर्यावरण चांगलं ठेवायचं बस.
आणि खरंच ती खूप जमेची बाजू आहे. आणि सगळ्या प्रकारची लोक, शेतकरी तितकेच आहे, वेगवेगळ्या व्यवसायातले लोक तितकेच आहेत, काही नोकरीवाले
त्या 2 वर्षात चांगलं उभं करून द्यायचं त्यांना. म्हणजे आपण जसं लहान मुलाला मोठं करतो तसं मोठं करून द्यायचं.
आणि ते मी झाडं लावतानाच मोठाले लावले, त्याच्यामुळं हे बघा ना 3 वर्षातच
कदाचित कमी असतील, परंतु या सगळ्या लोकांचा त्यांच्याकडे भरणा आहे. आणि अत्यंत सुंदर प्रकारे ते अगदी मनोभावे सेवा करतात आणि आनंद घेतात.
सगळे सर त्यात वर आहे, आरडा ते आराटी बोराटी सगळे झाड काही पण आहे.
खरंच जीवनवृक्ष टीम आणि मासेगाव असतील, आणखी इकडे भेंडाळा असतील, अशा कमीत कमी 10-12 गावामध्ये चांगल्या प्रकारची वनराई जवळपास भाऊ सांगत होते त्या दिवशी की जवळपास 100 एकर परिसर त्यांनी मोठ्या प्रमाणावर फुलवला आहे.
तुम्ही परत गेले ना सर, ह्याला वेद प्रकाश मेडिकल कॉलेज जाऊन या. तिथे सगळे आयुर्वेदिक झाड आहेत वेगवेगळे, तुमच्या शरीरासाठी सगळे फायदे आहेत. प्रत्येक दूरदूरग्रस्त आजारावर झाड आहेत छोटे छोटे, ते पाहून इथं लावू शकतो आपण तसं नाही का.
आणि फक्त झाड लावून ते थांबलेलं नाही, तर त्या झाडांना उन्हाळ्यामध्ये पाण्याची व्यवस्था कशी होईल याबद्दल त्यांनी ती तजवीज केलेली आहे आणि झाडांना जोपासलं आहे. त्यामुळे जीवनवृक्ष टीमचं जे काम आहे ते खरंच खूप मोठं आहे. त्या संदर्भात आपण निश्चितच नारायण भाऊ देवकाते आणि त्यांच्या सगळ्या टीम सोबत सुद्धा एखादा व्हिडिओ वेगळा निश्चितच बनवूया.
आता सर जवळपास 12 ते 15 गावात जीवनवृक्ष टीम पोहोचलेली आहे. अशा ठिकाणी की ओजाड, ओसाड, डोंगर माथ्यावर, म्हणजे आपण खडियाईचं मंदिर जर पाहिलं देवी दहेगावचं किंवा देवी दहेगाव रेणुका मातेचं जर आपण ते पाहिलं, भेंडाळ्याचं पाहिलं, किंवा आपण देवराई जो प्रकल्प मासेगावचा आहे किंवा आता
पोहोचलेले आहे. बिलकुल बिलकुल. देवी देवी. बिलकुल बिलकुल. म्हणजे शासनाच्या मदतीला घेऊन, खरं तर शासनाची जी मदत आहे जितक्या मोठ्या प्रमाणावर त्या अशा लोकांना भेटायला पाहिजे तितकी भेटलेली नाही, तरीही त्यांचं काम थांबलेलं नाही. जे काही होईल मग ते कुठल्याही माध्यमातून होईना, मग ते लोकांपर्यंत स्वतःच पोहोचतात आणि ते काम कशा पद्धतीनं चांगलं होईल याकडे त्यांचा ओढा असतो आणि खरंच त्यांचं काम खूप ग्रेट आहे.
सर मला हे सांगायचं की आम्हाला समाजभान टीमनंसुद्धा शेकडो झाडे या ठिकाणी दिलेली आहेत आणि त्याचं संगोपन आम्ही मिसाळ सर केलेलं आहे.
निश्चितच निश्चित.
तर समाजभान टीमनंसुद्धा तालुक्यामध्ये हजारो वृक्षे लागवडी संदर्भात पर्यावरणाच्या संवर्धनासाठी काम केलेलं आहे.
हॅलो,
आणि आज ही वृक्ष एक चळवळ बनते आहे.
कॉलेजला
तर मला असं वाटतं की आपणही खारीचा वाटा उचलत आहोत याचाही मला सार्थ अभिमान आहे.
हे आमची गाडी गेलेली आहे.
परंतु आपणास काय वाटतं की महाविद्यालयातील विद्यार्थी, शाळेतील विद्यार्थी व गावागावातून ग्रामपंचायत कार्यालय असेल, शासकीय इतर कार्यालय असतील, ह्या सगळ्यांना बंधनकारक असलं पाहिजे काही बाबतीत वृक्षारोपणासंदर्भात.
निश्चित सर, परंतु काय असतं की शासनाचं जे बंधनकारक असतं, कुठलीही गोष्ट जेव्हा आतून येते तेव्हाच ते खऱ्या अर्थानं काम बनतं. नसता तुम्ही बंधनकारक केलं परंतु त्या लोकांना त्याची आवडच नाहीये तर ते काही काम होत नाही किंवा ते झालं तरी फक्त कागदोपत्री असतं. आपण पाहतो ना बऱ्याचदा की दरवर्षी तोच खड्डा आणि नवीन झाड कुठेतरी लावल्या जातं, परत ते मोडतं किंवा परत ते वाळतं आणि परत दुसऱ्या वर्षी त्यामध्ये दुसरं झाड लावलं जातं. म्हणजे ही परिस्थिती तशीच होणार आहे. त्यामुळे खरं तर या वृक्ष लागवडीकडे अत्यंत मोठ्या प्रमाणावर लक्ष द्यायला हवं. आणि आजकाल आपण बघतोय की जो निसर्गाचा समतोल बिघडलाय, यात सगळ्यात महत्त्वाचं कारण असेल तर ते आहे वृक्षांची झालेली तोड.
हां सर.
आणि म्हणूनच पावसाची अनियमितता वाढली आहे आणि निसर्ग आणि एकंदरीत निसर्गाचा जो लहरीपणा आहे तो खूप वाढला आहे. त्यामुळे झाड लावणे किंवा वृक्ष लागवड करणे ही एक मोठ्या प्रमाणावर चळवळ व्हायला हवी आणि निश्चितच जेव्हा हे घडेल तेव्हा पुन्हा निसर्गाचं चक्र अत्यंत चांगल्या प्रकारे सुरू होईल आणि त्याची फळं माणसालाच भेटणार आहेत.
आता सर पण सर आज माणसानं देशी झाडांचं कत्तल केलेली आहे. आज आपण पाहू शकता की अशा प्रकारचे देशी झाडं की ज्याच्यावर हे पशु पक्षी बसून आसरा घेतात, त्यांचा खोपा, चिवताईचा खोपा व विविध जे पक्षी आहेत आपण पाहू शकता ते आमच्याशी संवाद साधत आहेत. ह्यांचा आसरा जर आपण हिरावून घेतला मित्रांनो, पाहू शकता ही चिवताई, तर आदरणीय सर कसं व्हायचं? म्हणजे हे देशी प्रजातीचे जे दुर्मिळ असे काही वनस्पती आहेत की त्यांचे फळं फुलं हे पक्षी आपला आहार बनवतात आणि तग धरतात. म्हणून जैवविविधता जी आहे ती सध्या खूप हानी होत आहे.
निश्चितच सर, या बायोडायव्हर्सिटी म्हणजे प्रत्येक झाडाचं, प्रत्येक पक्षाचं, प्रत्येक प्राण्याचं एक वेगळं महत्त्व आहे आणि त्याचं महत्त्व हे अबाधित आहे खरं तर. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींचा जर संबंध कुठे असेल तर तो आहे मानवी जीवनाशी. त्यामुळे मानवानं आता तरी थोडंसं गांभीर्यानं घ्यायला पाहिजे आणि निदान जी झाडं आहेत ती कदाचित तुम्हाला लावता येत नसतील तर ती कमीत कमी तुम्ही तोडू तरी नका.
पण सर आपण पाहतोय की सध्या या दृष्टीनं उन्हाळ्यामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात जंगलतोड आपल्याकडे झालेली आहे आणि होते आहे. या कामी कोणीही पुढाकार घेत नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की शाळा, महाविद्यालय, वन विभाग, शासनाच्या वतीनेही आणि खास करून आपल्या ह्या सामाजिक संस्थांचंच योगदान मोठं मला दिसतंय.
बिलकुल बिलकुल.
शासनाच्या वतीने म्हणावं तितके प्रयत्न होत नाहीत व्यापक.
होत नाही किंवा शासनाचे प्रयत्न ते तळागाळापर्यंत पोहोचत नाही किंवा त्या फक्त योजनाच बनवून राहतात. परंतु ही जेव्हा प्रेरणेतून तयार होईल माणसाच्या, किंवा जेव्हा माणूस हा स्वतःला गरज म्हणून प्रत्येक व्यक्ती जेव्हा या कामी उतरेल तेव्हा खऱ्या अर्थानं भारतभूमी ही स्वर्ग बनेल आणि अत्यंत चांगल्या प्रकारे आपण निसर्गाचा जो समतोल आहे तो पूर्ववत करण्यास समर्थ राहू.
आता अगदी दुसरी गोष्ट की आपल्याकडे जलसाक्षरताच नाही सरजी.
बिलकुल नाही.
म्हणजे जलतारा प्रकल्प वायल सरांच्या कल्पकतेतून आणि मार्गदर्शनातून साकार होतोय, पण आपण जर अशा पद्धतीने जर त्याचा वापर केला किंवा पाणी अडवा पाणी जिरवा, तर निश्चितपणे झाडांना पाणीसुद्धा राहील, डोंगर भागात पाणी साठवता येईल आणि त्याचा उपयोग उन्हाळ्यात करता येईल.
निश्चित सर, की बऱ्याचदा तोच प्रश्न वारंवार येतोय की झाडांची लागवड तर करतो परंतु उन्हाळ्यात त्याला पाणी भेटत नाही, त्यामुळे ते परत ते वाळून जातात. म्हणजे दरवर्षी हे चक्र असंच सुरू होतं की खड्डा तोच आणि झाड नवं. ही जी परिस्थिती आहे याला जर 100% या गोष्टीवर तुम्हाला जर विलाज करायचा असेल तर तो आहे पाण्याचा विलाज. आणि पाण्याची उपलब्धता महत्त्वाची आहे.
बरोबर आहे.
पाण्याची उपलब्धता जर उन्हाळ्यात टिकली, पाणी जर उन्हाळ्यात राहिलं तर झाड 2-4 अगदी छोटा असेपर्यंत त्याला बऱ्यापैकी पाणी लागतं, त्यानंतर ते निसर्गाच्या त्या पावसाच्या पाण्यावरच तगतं. त्यामुळे महत्त्वाचं आहे की सुरुवातीच्या काळात झाडाला पाणी गरजेचं आहे.
आता सर आपण पाहतोय की पाणी पाऊस भरपूर पडतोय, परंतु वाहून जाणारं पाणी, त्याचं व्यवस्थापन, जलसाक्षरता ही आता थोडीफार होत आहे, परंतु म्हणावं तशी होत नाही. आणि म्हणून आपण या पावसाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्येच ही कामं केली पाहिजेत. आता आम्ही आमच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने महाविद्यालय परिसरात बंधारा बांधला होता आणि त्याचं फलित असं आहे की आपण पाहू शकता हे पाणी लाखो लिटर पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि त्याचा उपयोग आम्हाला विहिरीला पुनर्भरण आमची विहीर पण होते आहे, त्यालाही त्याचा फायदा होतो आहे.
बिलकुल सर, बिलकुल.
तर घनसावंगी तालुक्यात जर पाहिलं तर वनक्षेत्र अत्यल्प आहे आणि या अत्यल्प वनक्षेत्रामध्ये सुद्धा जीवनवृक्ष टीम आज 12 ते 15 गावात पोहोचलेली आहे. आज हजारो झाडे त्यांनी वाढवून लावून त्याचं रोपण करून त्याचं संरक्षणसुद्धा केलेलं आहे. तर आता येणाऱ्या काळात 2025-26मध्ये आमच्या मॉडेल कॉलेज राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने जे काही व्हिजन मिशन आम्ही वृक्षारोपणाविषयी या ठिकाणी राबविणार आहोत, त्या संदर्भात आमचे कार्यक्रम अधिकारी आदरणीय डॉक्टर ज्ञानेश्वर खोजे सर या ठिकाणी सांगतील. सर, आगामी वर्षात आपण काय प्लॅन आहे? आणखी झाडे तर हजारो आज सध्या मोठाली झालेली आहेत, सावली देत आहेत आणि शेकडो प्रजातीचे पशु पक्षी या ठिकाणी आहेत. आणखी काय प्लॅन आहे या वर्षीचा?
आता यावर्षी राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आणि सेवाभावी संस्था आहे SDU का
हां, USUD.
SUD. तर या सेवाभावी संस्थेच्या मदतीने आम्ही महाविद्यालय परिसरामध्ये 1200 बांबूची झाडे आणि जवळपास 100 अशोकाची झाडे जी आहेत ती महाविद्यालय परिसरामध्ये लावणार आहेत. आणि त्यामधून महाविद्यालयामध्ये ऑक्सिजन प्लांट जो आहे तर तो ऑक्सिजन प्लांट आम्हाला तयार करण्यास मदत होईल. आणि ही जी झाडे आहेत ही झाडे नंतर या महाविद्यालय परिसराच्या चहूबाजूने लावल्यानंतर त्यामधून जी काही 3 ते 4 वर्षानंतर जी झाडे वाढतील तर त्यामधून एक अर्निंग सोर्ससुद्धा महाविद्यालयाला निर्माण होईल. तर अशा पद्धतीने त्या बांबूची लागवड ही या महाविद्यालयात केली जाणार आहे. तर यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्यासाठी लवकरात लवकर महाविद्यालय परिसरामध्ये ही बांबूची आणि अशोकाची झाडे ही लावली जाणार आहे.
परत सर आपल्याला रूथ फाउंडेशन आहे नांदेडचं, ते सुद्धा आपणास काही देशी प्रजातीचे वृक्ष देणार आहेत आणि त्या माध्यमातून सुद्धा आपण आणखी जे दुर्मिळ झाडे आपल्याकडे नाहीत ती झाडेसुद्धा ते आपणास देणार आहेत.
नाही.
पर्यायी आपण बांबूचा विषय काढला तर बांबूपासून विविध वस्तूंची सुद्धा निर्मिती होते. तर आपण कमवा शिकवाच्या माध्यमातून, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून बांबूपासून जे वेगवेगळे वस्तू म्हणजे टी शर्ट असेल, काही तुमच्या टेबल असेल, हां, तर
वस्तू निर्माण होतात, काही सौंदर्याच्या वस्तू असतील तर त्या वस्तूसुद्धा आपण मुलांना त्याचं प्रशिक्षण देणार आहोत. आणि त्या प्रशिक्षणामधून बांबूपासून वेगवेगळ्या वस्तू कशा निर्माण करायच्या, कशा तयार करायच्या, तर त्यासाठी सुद्धा आपण हे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून देणार आहे. आणि त्यामधून आपोआपच विद्यार्थ्यांना बांबूपासून काही कल्पकतेने वस्तू तयार करण्यात मदत होईल.
धन्यवाद सर. आपण येणाऱ्या आगामी काळामध्ये अशा पद्धतीचं ऑक्सिजन प्लांट महाविद्यालयात उभारणार आहात व त्यापासून विविध वस्तू निर्मित करणार आहात, जेणेकरून विद्यार्थी कौशल्य प्राप्त करतील आणि परिसरात
ती मुलगी वाटते काय ना शिंदे वडगावची, काय नाव तिचं, विशाखा का?
नाही नाही, कोणती?
बांबू लागवड अधिक प्रमाणात होऊन शेतकरीसुद्धा यातून आर्थिक
ती आपलं तुमची काठी बनवलेली मुलगी ती
हां हां, विशाखा नाही, दीपाली.
सुबत्ता प्राप्त करतील.
दीपाली.
तर चला, आपण सर्व भारतीय या देशाचे नागरिक आहोत. प्रकृती पर्यावरणाचा होणारा जो ऱ्हास आहे, नाश आहे, आपण त्याचं संवर्धन जतन केलं पाहिजे. या कामी एक खारीचा वाटा आम्ही मॉडेल कॉलेज घनसावंगी परिवाराच्या वतीने करत आहोत. या कामी आम्हास आपणा सर्वांचं योगदान सहकारी लाभत आहे. येणाऱ्या काळातही आपल्या सर्वांच्या समन्वयातून आपण आपल्या घनसावंगी तालुक्यातील खडकाळ जमिनीवर, टेकडीवर, डोंगरावर व अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी झाडे नाहीत, आपण सर्वांना सोबत घेऊन मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड करूयात, त्याचं संगोपन करूयात आणि जलसंधारणाची सुद्धा कामे झालीच पाहिजेत, त्यासाठी सगळे पुढाकार घेऊयात.
ही काळाची गरज आहे. जसं की आता गोडसे सर म्हणाले, आदरणीय मिसाळ सर म्हणाले, खोजे सर म्हणाले, त्याप्रमाणे वृक्षसंवर्धन ही काळाची गरज आहे. जर आपल्याला उद्याच्या पिढीचं भविष्य अबाधित ठेवायचं असेल, आपल्याला जर आपलं अस्तित्व अबाधित ठेवायचं असेल तर त्यासाठी हे महत्त्वाचं आहे. देशी प्रजातीचे हे वृक्ष पक्ष्यांसाठी वरदान आहेत आणि म्हणून त्याचं खास करून संवर्धन आपल्या सर्वांच्या वतीने झालं पाहिजे. हे पाहू शकता आपण, ही सगळी देशी प्रजातीची वृक्ष आहेत. इथे हमून नावाचं एक जे डोंगराळ प्रदेशात असतं, दुर्मिळ झाडेसुद्धा आम्ही महाविद्यालय परिसरात त्याचं जतन आणि संवर्धन केलेलं आहे. याला लाखो छोटी छोटी फळे लागतात.
कार्बेट कार्बेट
कार्बेट, ह्याला कार्बेट असे म्हणतात. लाखो याला फळे येतात आणि हे कार्बेट आपण पाहू शकता की करवंदाच्या जाळीसारखं आहे.
करवंदाच्या जाळीसारखं असतं,
त्याला आता लागलेली आहेत, लगडलेली आहेत फळे. तर हे अगदी गणपती बाप्पा किंवा नवरात्रामध्ये हे पिकतात आणि पक्ष्यांसाठी खरंच वरदान असणारं हे कार्बेट आज घनसावंगी तालुक्यातील खास करून जास्तीत जास्त अहिरमल गडावरती मोठ्या प्रमाणात आहे.
खूप छान असतं.
तर त्याचंही संवर्धन गडावरती होत आहे. महाविद्यालय परिसरातही आम्ही त्याचं संवर्धन करत आहोत. 10 एकरचा आमचा हा मॉडेल कॉलेज घनसावंगीचा परिसर. आम्ही वड आणि पिंपळ तसेच विविध देशी झाडांचं रोपण केलेलं आहे, संगोपन केलेलं आहे. मोठी मोठी झाडे आज आम्हाला सावली देत आहेत, पक्ष्यांसाठी फळे देत आहेत. खरंच आनंद वाटतो की 5 वर्षात जर इतकं परिवर्तन होऊ शकत असेल तर सामूहिकरित्या एक दशक, एक 10 वर्ष जर आपण सगळ्यांनी मेहनत घेतली येणाऱ्या 2025 ते 35, तर जो काही वनक्षेत्र अत्यंत कमी होत आहे ते वाढेल आणि ढासळलेला प्रकृती पर्यावरणाचा समतोल राखला जाईल. आपण पाहू शकता लाखो करोडो लिटर पाणी आमच्या या वनराई बंधारा, जो की आम्ही आमच्या महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने स्वयंसेवकाच्या श्रमदानातून बांधलेला आहे, त्याचं लाखो लिटर करोडो लिटर पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. आणि बाजूलाच जी विहीर आम्ही बांधकाम केलेलं आहे त्याच्या जलस्तरामध्ये याचा निश्चितपणे फायदा येणाऱ्या काळात होणार आहे. तर जल पाणी किती महत्त्वाचं आहे, झाडे किती महत्त्वाचे आहेत. मनुष्याचं शरीर पंचतत्वाने बनलेलं आहे, शेवटी त्यातच मिसळणार. परंतु चला या वृक्षांसाठी, या पाणी जलसंवर्धनासाठी, वृक्षसंवर्धनासाठी आपण सर्व काहीतरी प्रयत्न करूयात. निश्चितपणे केलेले प्रयत्न वाया जात नाहीत. त्याचा हा आपण याची देही याची डोळा हा क्षण अनुभवू शकता, पाहू शकता की आज हजारो झाडे आमच्या मॉडेल कॉलेज घनसावंगी परिसरात या ठिकाणी बहरलेली आहेत, मोठी मोठी झालेली आहेत. आपणही सर्व निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या कामी आपलं योगदान देऊयात. चलो चले हम पेड़ लगाए, धरती पर हरियाली लाए. चलो चले हम पेड़ लगाए, धरती पर हरियाली लाए. पेड़ रहेंगे जल बरसेगा, पेड़ रहेंगे जल बरसेगा, खेतों में अनाज उपजेगा, खेतों में अनाज उपजेगा. चलो चले हम पेड़ लगाए. ला रा ला ला रा ला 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 रा ला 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 रा ला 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 रा ला ला. शेकडो प्रजातीचे पक्षी त्यांचा वावर या ठिकाणी वाढलेला आहे. जर इथे एकही झाड नसतं तर ना पक्षी, ना सावली, ना ही हिरवेगार ही वृक्षवेली. खरंच खूप आनंद वाटतोय. चला आपण सर्व मिळून येणाऱ्या काळामध्ये वृक्षतोड थांबवूया. बांधावर, शेतीच्या किनारी, नदीच्या किनारी असणारी झाडं त्यांना वाचवूयात आपल्या भल्यासाठी, आपल्या कल्याणासाठी. आपल्याला फळं आपण खातो, फुले आपल्याला पाहिजेत, सावली पाहिजे. आपल्याला वाटतं की पाऊस वेळेवर पडावा, आपल्याला वाटतं की सगळं आपल्या मनासारखं व्हावं. तर चला आपण सगळे इथून पुढे झाडे तोडणार नाहीत, तोडू देणार नाहीत. त्याचं जतन आणि संवर्धन करणं ही काळाची गरज आहे.